तारदाळमधील सायझिंगच्या दूषित पाण्यामुळे विहिरीतील मासे मृत्युमुखी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील समर्थनगर येथील अभिराज या सायझिंग युनिटमधून सोडण्यात आलेल्या दूषित पाण्यामुळे शेजारील विहिरीतील पाणी दूषित झालं असून या विहिरीतील मासे मृत अवस्थेत आढळून आले आहेत. या घटनेमुळे स्थानिक नागरिकातून संताप व्यक्त होतोय.
शहापूर तारदाळ रोडवर अभिराज या नावाने असलेल्या खाजगी सायझिंग युनिटमधून प्रक्रिया केल्यानंतरचं केमिकलयुक्त पाणी थेट विहिरीजवळील मोकळ्या जागेत सोडण्यात आलं आहे. या दूषित पाण्याचा संपर्क विहिरीशी झाल्याने संपूर्ण विहिरीचं पाणी खराब झालं. त्यामुळे विहिरीतील ऑक्सिजनची पातळी घसरून अनेक शेकडो मासे मृत झाले. मासे पाण्यावर तरंगताना दिसताच स्थानिक नागरिकातून संताप व्यक्त केला जातोय. ग्रामस्थांनी प्रशासनाला दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. या दूषित पाण्यामुळे केवळ मासेच नव्हे तर मानवी आरोग्यालाही धोका निर्माण होऊ लागला. याचं उदाहरण म्हणजे सायझिंग जवळच असणाऱ्या बोरिंगला देखील दूषित पाणी येत असल्याने नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनला. तसेच मुख्य रस्त्याकडेला दूषित पाणी साचल्याने परिसरात दुर्गंधी पसरत आहे. यामुळे अनेक साथीच्या रोगांना आमंत्रण मिळत आहे. या गंभीर समस्येची दखल घेत ग्रामपंचायतीने सायझिंग युनिटवर कारवाई करण्यासाठी तहसीलदार आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लेखी तक्रार दाखल करावी. दरम्यान संबंधित युनिटचा पंचनामा करण्यासाठी महसूल व पर्यावरण विभागाचे अधिकारी यांना घटनास्थळी बोलावणं गरजेचं आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.